इचलकरंजीतील डीकेटीईच्या टेक्स्टाईल विभागातील 21 विद्यार्थ्यांची वेलस्पन कंपनीच्या वापी, अंजार, हैदराबाद विभागात निवड झाली आहे. त्याचबरोबर कंपनीनं तिसऱ्या वर्षातील 19 विद्यार्थ्यांना प्री प्लेसमेंटसाठी ऑफर दिली आहे. वेलस्पन ही company terry towel, sheeting fabrics, non woven fabrics विभागात कार्यरत आहे. ही कंपनी दरवर्षी इचलकरंजीतील डीकेटीईला भेट देऊन विद्यार्थ्यांची निवड करते. यावर्षी कंपनीनं निवड केलेल्या विद्यार्थ्यांमध्ये ओंकार जुगळे, अथर्व तोडकर, पार्थ लाड, निकिता चव्हाण, ऋषिकेश उगदे, यश ढवळे, रोहित बुगड, अस्मिता बोलके, सलोनी पाटील, दामोदर लठ्ठ, संकेत खोत, मयुरेश टोणपे, प्रतीक गाठ, साक्षी खोत, तृप्ती बागणे, वैष्णवी पाटील, कुमकुम नांदेडकर, प्रेम स्वामी, सुचित्रा असबे, समीक्षा सातपुते आणि मेहक मुल्ला यांचा समावेश आहे. निवड झालेल्या विद्यार्थ्यांचं डीकेटीईचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, मानद सचिव सपना आवाडे, कार्यकारी संचालक रवी आवाडे यांनी अभिनंदन केलं. या विद्यार्थ्यांना संचालिका प्राध्यापिका डॉक्टर LS Admuthe, उपसंचालक प्राध्यापक doctor UJ Patil, training placement officer प्राध्यापक SB Akiwate यांचं मार्गदर्शन लाभलंय.